श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. 5 ऑगस्टपासून shravan mahina सुरू झाला आहे. shravan महिन्यात महादेवाच्या पूजेचे फार महत्त्व आहे. कामाच्या व्यापात आणि दररोजच्या धावपळीत बऱ्याच जणांना महादेवाच्या मंदिरात जाणं जमत नाही. त्यामुळे अनेक जण घरीच आपल्या देवघरात महादेवाची पिंड स्थापन करतात. परंतु आपल्या घरी आपल्या देवघरात महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग कशा पद्धतीनं स्थापन करावं, शिवलिंग आपल्या देवघरात स्थापन करण्यासाठी कोणते नियम आहेत, वास्तुशास्त्रानुसार कोणते नियम आपण पाळले पाहिजेत, म्हणजेच आपल्या देवघरात महादेवाची पिंड शिवलिंग हे कसे ठेवायला हवे, कोणत्या दिशेला ठेवावे आणि त्याची रोज पूजा करताना कोणत्या पद्धतीनं करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याचदा काय होतं की आपण एखाद्या ठिकाणी गेलो की नवीन देवदेवतांची मूर्ती खरेदी करून घरी आणतो किंवा मग आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि त्यांच्या देवघरात एखादी मूर्ती बघितली तर आपणही तशी मूर्ती आपल्या घरी घेऊन येतो. पण आपण नुसते देवदेवतांच्या मूर्ती देवघरात आणून ठेवतो, पण त्याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसते. ते त्यामागं काय नियम असतात, कोणते नियम पाळायचे असतात ते बऱ्याच जणांना माहिती नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात शारीरिक आणि मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण आपले देवघर आणि देवघरातील देवदेवतांच्या मूर्ती हे योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड देवघरात कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहिती नसते. वास्तुशास्त्रात आपल्या देवघरात महादेवाच्या पिंडीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग बघूयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी. प्रत्येकाच्या देवघरात ही गणपतीची मूर्ती असतेच. महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी, म्हणजेच गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग असावे. बऱ्याच लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग हे तुळशीमध्ये नसावी, देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. आपल्या घरात नेहमी महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग असावे. फोटो घरात ठेवू नये आणि जर फोटो ठेवायचा असेल तर भगवान शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा आणि जर महादेवांचाच ठेवायचा असेल तर फक्त महादेवांचा तांडव करताना किंवा भगवान शंकराचा रागात असलेला फोटो किंवा मग एकदम ध्यानास्थ बसलेला फोटो हा तुम्ही घरात ठेवू नका. त्यासोबत आपल्या देवघरात महादेवाची मूर्ती ठेवू नये. देवघरात ही महादेवाची पिंड असावी. महादेवाची पिंड ही फार मोठी सुद्धा असू नये. आपल्या देवघरात महादेवाची पिंड ही 2.5 ते 3 इंचच असावी. त्यापेक्षा जास्त मोठी महादेवाची पिंड आपल्या देवघरात स्थापन करू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर खूपच चांगलं. दगडी महादेवाची पिंड ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही पितळाची सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर महादेवाची पिंड स्थापन करताना एक गोष्ट ध्यानात घ्यावी की त्या महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा.
त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही देवघरात स्थापन करू नये. देवघरात फक्त महादेवाची पिंड असावी. आपण कोणत्याही शिवमंदिरात गेलो तर तुम्ही बघितलं असेल की नंदी हा मंदिराच्या बाहेर असतो, त्यामुळे तो देवघरात स्थापन करू नये. तसेच आपल्या देवघरात एकापेक्षा जास्त शिवलिंग स्थापन करू नये असं शिवपुराणात सांगितलं आहे. म्हणून जर तुमच्या देवघरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असतील तर तुम्ही तुम्हाला जी महादेवाची पिंड ठेवायची ती एक पिंड ठेवा, जास्तीच्या शिवलिंगाचे विधिवत विसर्जन करा. आपण दररोजची देवपूजा करतो त्यासोबत महादेवाची पूजा कशी करावी ते बघूयात. आपण दररोजची देवपूजा करताना सर्वात अगोदर सर्व देवांची पूजा करून घ्यावी आणि महादेवाचा अभिषेक हा शेवटी करावा. जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज तुम्ही महादेवाला पंचामृतानं अभिषेक करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज महादेवाला पंचामृतानं अभिषेक घाला आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही कच्च्या दुधानं किंवा मग स्वच्छ पाण्यानं तुम्ही महादेवाला अभिषेक घालू शकता. अभिषेक घालून झाल्यानंतर लिंगाला स्वच्छ कापडानं पुसून देवघरात स्थापन करा. महादेवाला पांढरी गणगोळी लावावी, म्हणजेच काय तर गंध लावावा. तुम्ही महादेवाला अष्टगंध, बुक्का किंवा मग चंदनाचा गंध लावू शकता. लिंगाला म्हणजे महादेवाला कधीही कुंकवाचा किंवा गुलालाचा गंध लावू नये. त्यानंतर महादेवाला अक्षता व्हाव्यात. देवाची पूजा झाल्यावर लिंगावर बेलपत्र अर्पण करावीत. महादेवाला कधीही तुळशीपत्र अर्पण करू नये. त्याचबरोबर महादेवाला पांढरी फुलं जसं की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुलं तुम्ही वाहू शकता. खास करून shravan महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र, बेलफळ, धोत्र्याचे फळ करायला खूप महत्त्व असते. शिवाय तुम्ही shravan महिन्यामध्ये शिवामूठ वाहिली जाते. देवाच्या पिंडीवर विधिवत शिवामूठ कशी व्हावी त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हे होते काही नियम जे आपण महादेवाची पिंड आपल्या देवघरात स्थापन करताना पाळले पाहिजे, किंवा जर आपल्या देवघरात महादेवाची पिंड असेल तर आपण त्याची नियमित पूजा कशी करावी ते आपण बघितलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.